आता सेलूला जायची गरज नाही बरं का, इथंच आहे.
मॅडम कमी आहे.
दमाने खाली बघा.
सगळे इकडे संभाजीनगर.
नाही.
ठीक आहे, मग मराठीमध्ये तर एकदम ठीक आहे.
हो, हिंदीमध्ये.
हा विषय मॅडम नाही पण आहे कॉटनचा, त्यामुळे मराठी.
समझ में आता, it's okay.
हा येतं ना?
मराठी सीखना ही पड़ता आपको, समझ में आया मेरे को.
नहीं नहीं नहीं, तो मैं हिंदी में भी ये कर सकते हैं.
मराठी. त्यांचा इंटरेस्ट पण याच्यात नाही आहे ट्रेनिंगचा.
मेजॉरिटी मेजॉरिटी मराठी है इसलिए.
हाँ, ठीक आहे, ठीक आहे.
फक्त थोडं फास्ट घ्या आता.
हा बघा, जिथे तुम्ही आले खादी आणि टेक्स्टाईल डिपार्टमेंट आहे. ठीक आहे. जिथे आता समजा कापसापासनं तर कपड्यापर्यंत, कापडापर्यंत पूर्णप्रमाणे पूर्ण याची ट्रेनिंग दिली जाते. जसं आता आपण शेतामधला हा कापूस आहे, समजा शेतामधला हा कापूस आहे, ठीक आहे. हे जिनिंग मशीन आहे. जे हा जिनिंग मशीनमध्ये कापूस आणि सरकी वेगळी करायचं काम करते. ठीक आहे. आता हा इथे आपण कापूस टाकला, इकडनं कापूस येणार आणि त्या साईडनी आणि या साईडनी सरकी येणार, म्हणजे
रू येणार तिकडं. तिकडनं रू येणार.
रू बाजूला होणार,
हो, सरकी आणि कापूस वेगळं होऊन जाईल.
बाजूला होणार.
ठीक आहे.
हो.
या.
चला.
किती होता, काय होता,
Ginning machine.
ही लहान मशीन आहे.
काम बाजूला
मोठी जिनिंग मशीन आहे, ही छोटी जिनिंग मशीन आहे.
रू बाजूला
हो, तिथे पण हेच काम करते, तेच प्रक्रिया करते.
फक्त हे मशीन छोटं आहे.
हो.
वो सीड को अलग कर देता है क्या?
हाँ, सीड को अलग करते हैं, सीड को अलग करते हैं.
वहीच काम ये भी करेगी.
हे घरी वापरण्यासाठी चांगली आहे.
याचे आता समजा मला वाटते एका दिवसामध्ये कमी जास्त 30 किलो कापूस, 30 ते 40 किलो कापूस. आणि छोटी मशीन आहे ना, मोठी 200 किलो.
हे छोटं आणि ते मोठं 2 क्विंटल.
हा, 2 किलो. हे झालंय. त्याच्यानंतर बघा, तो जो कापूस आहे, आपण तिकडनं कापूस घेतला, तो ओपनर मशीन आहे.
तो रू
ठीक आहे. ओपनर मशीन म्हणजे हा जो कापूस आहे हा व्यवस्थितपणे खुलला नाही.
सरकी काढल्या.
हा, नाही, सरकी तर ते निघाले जिनिंग मशीनवर. हे ओपनर मशीन आहे.
हो
याच्यामध्ये कापूस व्यवस्थित असा खुलवा नाही किंवा याच्यामध्ये कचरा आहे.
हो हो.
ओपनर मशीन हा इथे कापूस ठेवायचा. कापूस ठेवल्याच्या नंतर इकडनं पूर्ण कापूस याच्यामध्ये येईल आणि जो कचरा आहे तो कचरा खाली पडून जाईल.
बर,
पूर्ण कापूस साफ होईल आणि म्हणजे असं ते त्याचे हो वेगळे वेगळे होईल.
साफ होईल आणि मऊ होईल, मुलायम होईल, मुलायम होईल, मऊ मऊ, सुटसुटीत होईल.
ठीक आहे. हा, सुटसुटीत. चल, त्याच्यानंतर मग ते ओपनर मशीनमधनं 50 ग्राम कापूस घ्यायचा, आपल्या मताने आपल्याला जे घ्यायचं आहे, वेट करायचं.
हां हां. हां.
हे मिनी कार्डिंग मशीन आहे. हे मिनी कार्डिंग मशीन आहे. इथे आपण 50 ग्राम दोन द्यायचा.
टोपलर मधून आला.
हा, तर 50 ग्राम फैलवल्याच्या नंतर हा पूर्ण कापूस इकडनं येऊन इथे एक असा पट्टा बनेल.
लादी.
हा हा हा, वैसे ही पट्टा बनेल.
हॉस्पिटल्स में यूज।
इथे पट्टा बनल्याच्या नंतर इथनं कापून घ्यायचं. आणखी डबल प्रोसेस करायसाठी बघा, तोच पट्टा डबल प्रोसेस करत आहे. आता इथे ठेवला आहे, परत गेलाय तो डबल प्रोसेस मध्ये
कागदे साहेब, कागदे चला चला, पोस्ट झाला आपला.
जायचं आहे का?
आपण आहे का? आपण आहे का?
नाही नाही, तुमचं कंटिन्यू कंटिन्यू, आम्ही चार जण जाणार.
आम्ही आहे ना. आमचे आहेत, आमचे आहेत.
हा पट्टा झाला, एक पट्टा बनलाय 50 ग्रामचा.
बाकीच्याला जा. तुम्ही जा बरं. तुम्ही काही ना करू आम्हाला.
असे आपण 8 पट्टे बनवू असे आपण.
आम्हाला काही
नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे Krushi Samrudhi News या यूट्यूब चॅनलवर. तुम्ही आमच्या या Krushi Samrudhi News यूट्यूब चॅनलला पहिल्यांदाच भेट दिली असेल तर सर्व नवीन प्रेक्षकांना विनंती असेल, Krushi Samrudhi News हे यूट्यूब चॅनल आपण सबस्क्राईब करायला विसरू नका. शेतकरी मित्रांनो, आपल्यासमोर ज्या मशीनमधून हा कापूस बाहेर येत आहे ती मशीन आहे कापूस जिनिंग मशीन, ज्यामध्ये वरच्या साईडने कापूस टाकला जात आहे व खालील साईडमध्ये रू वेगळा व सरकीचे बी वेगळे असे वेगवेगळे केले जात आहे. ही कापसाची मिनी जिनिंग म्हणून ओळखले जाणारी मशीन आहे. या मशीनची किंमत जवळपास 2 लाखापर्यंत आहे व या मशीनच्या साहाय्याने आपण आपला छोट्या खाणी व्यवसाय सुरू करू शकतो व ज्या माध्यमातून आपण कापूस वेगळा व रू वेगळा करू शकतो. अशी ही जिनिंग बघण्यासाठी आम्ही सध्या आलेलो आहे सेलू परभणी या ठिकाणी व या ठिकाणावरून आपण हा व्हिडिओ लाईव्ह बघत आहात, ज्यामध्ये आम्ही या ठिकाणी एका तरुण शेतकऱ्यांनी केलेला प्रयोग, यशस्वी प्रयोग या ठिकाणी आम्ही बघत आहोत. या शेतकऱ्यांनी 2 कापूस जिनिंग मिनी मशीन आणले असून त्या साहाय्याने त्या शेतकऱ्यांनी या ठिकाणी सक्सेसफुली कापूस वेगळा व रू वेगळा केला आहे व त्याचे हे प्रात्यक्षिक समोरासमोर बघताना अतिशय आनंद झाला. एका शेतकरी मित्रांनी केलेला धाडसी निर्णय बघून उद्योजकता कशा प्रकारे निर्माण केली जाऊ शकते याची प्रेरणा आम्हाला संतोष भाऊ यांना भेटून झाली आहे व यांच्या या प्रेरणेमुळे प्रेरित होऊन आम्ही सातकर्णी शेतकरी उत्पादक कंपनीच्या मार्फत पैठण तालुक्यामध्ये यशस्वी प्रयोग करण्यासाठी संतोष भाऊ यांच्याकडून प्रेरणा घेतली असून लवकरच आपल्या पैठण तालुक्यामध्ये देखील या पद्धतीने एक प्रयोग आम्ही यशस्वी प्रयोग करणार आहोत. तर आपल्यासमोर ही बघत आहात तुम्ही कापूस जिनिंग मशीन आहे व या ठिकाणी कापूस वेगळा व रू वेगळा केले जात आहे. याची प्रोसेस आपण सध्या बघत आहोत व कशा पद्धतीने कापूस वेगळा व रू वेगळा केला जातो याचे प्रात्यक्षिक समोर समोर आपल्याला बघायला मिळालं. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल सर्वांचे मनपूर्वक आभार. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर.